नर्मदा परिक्रमेहून परतलेल्या देविदास सोनवणे यांचा गावकऱ्यांनी केला भव्य सत्कार. नर्मदा परिक्रमा करणे अनेकांच्या आयुष्यातील एक धार्मिक विचार असतो. हाच उद्देश साध्य करण्यासाठी हातेड बुद्रुक, तालुका चोपडा येथील नागेश्वर भक्त देविदास शंकरराव सोनवणे यांनी या दशकातच नर्मदा परिक्रमेची दुसरी फेरी पूर्ण केली आहे. नुकतेच ते साडेचार महिन्याच्या पदयात्रेनंतर घरी पोहोचले असून त्यावेळी भजनी मंडळाच्या निनादात गावकऱ्यांनी त्यांची व प्रवासात त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या पत्नी सुनंदाबाई सोनवणे यांची गावभर बग्गीतून मिरवणूक काढली होती. यावेळी घरोघरी औक्षण करत त्यांच्या धार्मिक कार्याची प्रशंसा करण्यात आली आहे. त्यांनी स्वतः दोन वेळा परिक्रमा करत एकदा पत्नीला तर एकदा मुलीला सोबत घेत परिक्रमा घडवली आहे. त्यामुळे या एकाच कुटुंबातील तीन जणांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण करत धार्मिक वसा सिद्ध केला आहे. नर्मदा परिक्रमा करणे तसे खूप अवघड काम असते. यावर्षी जळगाव जिल्ह्यातील पन्नासावर भाविकांनी यात सहभाग नोंदवला होता. हा साडेचार महिन्याचा प्रवास पूर्ण करत आता जवळपास सर्वच जण गावी परतले आहेत. या परिक्रमेत भाविक दररोज तीस ते पस्तीस किलोमीटर पायी प्रवास करतात. काही जण अनवाणी हा प्रवास करतात. साधारणपणे तीन हजार आठशे किलोमीटरचा हा प्रवास असून बऱ्याच ठिकाणी नदीकाठचा प्रवास असतो, तर काही ठिकाणी काट्याकुट्यातून मार्ग काढत पुढे निघावे लागते. विशेष म्हणजे हिवाळ्याच्या थंडीत हा प्रवास सुरू होऊन उन्हाळ्यात संपतो. ऊन, वारा, थंडी यांचा सामना करत भाविक नर्मदा परिक्रमा पूर्ण करतात. विशेष म्हणजे परिक्रमा पूर्ण करत असताना काही घडले तरी ती अर्ध्यावर न सोडता पूर्ण करावी अशी धारणा ती पूर्ण करणाऱ्यांमध्ये असते. ओंकारेश्वर पासून सुरुवात करत उत्तर दिशेकडील नर्मदा, चमनगंगा, कावेरी या नद्यांच्या संगमांकडून हा प्रवास पुढे चालत असतो. यावेळी देविदास सोनवणे व त्यांच्या पत्नी सुनंदाबाई सोनवणे यांनी हा खडतर प्रवास शूलपानेश्वरच्या जंगलातून जात असलेल्या एकशे वीस किलोमीटरच्या खडतर प्रवासासह पूर्ण करून ते घरी परतले. जबलपूर, बिलासपूर, बरेली, नेमावर या भागातून बऱ्यापैकी रस्ता असला तरी सुमारे सव्वाशे किलोमीटर पहाय रस्त्यातून नर्मदा परिक्रमा पूर्ण होते. असा हा प्रवास करत धार्मिकता जोपासत देविदास सोनवणे त्यांच्या धार्मिक कार्याची प्रशंसा केली व त्यांचा सपत्नीक सत्कार केला. सतीश पाटील, Divya Maharashtra News, हातेड, चोपडा.
बाबा, फक्त हात पकडा इकडे, हात पकडे मावशी इकडे.